इथे आपण दरवर्षीप्रमाणे, नमस्कार मैत्रिणींनो, इथे आपण दरवर्षीप्रमाणे वैशालीकडे मसाले घ्यायला आलो आहे. तर मला ह्या मसाल्यांचं पार्सल पाठवायचं आहे. तर आता वैशाली आपल्याला एक एक वस्तूचा भाव सांगेल. हळद
400 रुपये किलो.
400 रुपये किलो आहे, तर मी 1.5 किलो घेतलेली आहे. आणि मिरची पावडर
400 रुपये किलो.
काळा मसाला
800 रुपये किलो.
हा हां.
किचन किंग 600 रुपये किलो.
कांदा लसूण
कांदा लसूण 400 रुपये किलो आणि मालवणी 600 रुपये किलो.
हां असं हे सगळे मसाले मी घेतलेले आहेत. तुम्हाला जर यामध्ये वेगळ्या प्रकारची माहिती पाहिजे असेल तर तुम्ही मला सांगू शकता. अजून सीझन आत्ताशी चालू झालेला आहे, तर तुम्ही जर पुढे मसाले घेणार असाल तर आधीच ऑर्डर द्या आणि सांगा की तुम्हाला कुठल्या कुठल्या प्रकारचे कसे मसाले पाहिजेत ते. तर ही वाईची हळद आहे, त्यामुळे ही स्वच्छ व्यवस्थित केलेली आहे. व्यवस्थित वजन करून असं वैशाली देते आणि मसाले नेहमी तिच्याकडे असे तयार असतात. तर तिच्याकडे स्वतःचं स्वतःच घरी गिरणी वगैरे सगळं आहे, भरपूर माल आणते ती. आणि हे सगळे हाताने स्वच्छ निवडून नावडून भाजून केलेले मसाले आहेत. तर यात जर तुम्हाला काही वेगळी माहिती हवी असेल तर मी तुम्हाला नंबर पण देईल आणि मसाले मागवण्यासाठी ज्या नंबरवर मॅसेज करायचा आहे किंवा व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे तर मी तो नंबर तुम्हाला देते. तुम्हाला वेगळी काही माहिती पाहिजे असेल. आणि सगळ्यात महत्त्वाचं, ह्या मसाल्यांबरोबर पुढे सीझनमध्ये पापड, कुरडया, तांदळाचे पापड, लग्न सराईसाठी रंगीत कुरडया वगैरे, रंगीत पापड सगळं काही मिळणार आहे तुम्हाला. तर तुम्हाला जो नंबर दिला जाईल त्याच्यावर तुम्ही पूर्ण माहिती याची घेऊ शकता. आणि तुम्हाला ज्या ज्या प्रकारे पाहिजेत मसाले तर तुम्ही ते बनवून पण घेऊ शकता. म्हणजे जर तुमच्याकडे तुमची रेसिपी आहे तर तुम्ही तिला ते पण सांगू शकता, तर तशा प्रकारे ती बनवून तुम्हाला देईल. जसं कोणाला कांदा नको आहे, मला ह्याच्यात कांदा नको होता, कांदा नाही टाकलायस ना?
नाही, खोबरं कांदा काही नाही.
हां, तर त्यात मला कांदा खोबरं नको होतं काळ्या मसाल्यात, तर मी ते नाही घेतलेलं आहे. तर त्याप्रमाणे तुम्ही बनवून घेऊ शकता. तर तशा प्रकारे तुम्हाला बनवून मिळतील. हळद मला मी आधी तिच्याकडून घेतलेली आहे, गॅरंटेड आहे. तर अशा प्रकारे तुम्ही बघून घेऊ शकता. तर तुम्हाला ह्याबद्दल काही माहिती हवी असेल तर मला सांगा. चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला पुढे मी या मसाल्यांचे डिटेलमध्ये सगळे व्हिडिओ बनवणार आहे ते दिसतील. धन्यवाद. मैत्रिणींनो, हे आहे मसाल्याचं बिल. तर तुम्ही जो व्हिडिओ पाहिला त्यामध्ये मी मसाल्याचं बिल दाखवलं नव्हतं. तर मी मसाले घेतलेले आहेत. काळा मसाला 1 किलो 800 रुपयाचा आणि हळद 1.5 किलो 450 रुपयाची.
आणि मिरची घेतली, मिरची पावडर 1.5 किलो 600 रुपयाची. अर्धा किलो कांदा लसूण मसाला घेतला आहे 200 रुपयाचा. किचन किंग घेतला आहे अर्धा किलो 300 रुपयाचा. 2450 रुपये बिल झालेलं आहे. आणि त्या दिवशी मी विसरून गेले होते की यामध्ये बिल टाकायला. तर तुम्हाला फोन नंबर पाहिजे असेल तर मी वैशालीचा फोन नंबर इथे मेन्शन करते, तर बिल तुम्ही बघू शकता. मी गुंडाळी करून ठेवलेली, त्यामुळे बिल असं झालेलं आहे. तर तुम्ही नक्की तुम्हाला जर मसाले हवे असतील तर फ्रेश फ्रेश मसाले आता मागवायला सुरुवात करा आणि थोडंसं हवं तर ट्रायल पॅक मागवा आणि मग पुढे मागवा. व्हिडिओ आवडला असल्यास सबस्क्राईब करा आणि लाईक करा. फेसबुकला पाहत असाल तर फॉलो करा.